त्या दिवशी आपल्या घरातून आई गेली समजून जायचं, खऱ्या अर्थानं आपल्या घरातली कोण गेली हो? खऱ्या अर्थानं लक्ष्मी गेली. आणि ज्या दिवशी घराची लक्ष्मी जाते ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या मुलाकडं त्या मुलींकडं ढसाढसा रडल्याशिवाय खऱ्या अर्थानं या ठिकाणी पर्याय नाहीये. ते म्हणतात की खऱ्या अर्थानं आमच्या आईनं आमच्यासाठी कष्ट केले, आमच्या आईनं देह झिजवला, आमच्या आई वडिलांनी आमचं कल्याण केलं, आमच्या आई वडिलांनी खऱ्या अर्थानं आम्हाला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं. याला कारण आहे, आईची व्याख्या आहेच तशी. ऐका, आई म्हणजे काय आहे? आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे अभंगात गुणगुणावी अशी संत वाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंड पाणी, आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी आणि वेदनेनंतरची पहिली आरोळी, तिला जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आई म्हणतात हो. आणि अशी प्रेम करणारी आई, जीव लावणारी आई, माया लावणारी आई ज्या दिवशी तुमच्या माझ्या घरातून खऱ्या अर्थानं निघून जाते ना त्यावेळेला आपल्याकडे ढसढसा रडल्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळेला आपण ढसढसा रडतो आणि काय म्हणतो, आई कशाला सोडून गेली सग स्वर्गाला, आई कशाला सोडून गेली सग स्वर्गाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला, ओ आई कशाला सोडून गेली सग स्वर्गाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला. जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला, दोन दिवसात विसर पडेल ग तुझ्या या लाडक्याला. आई बघ ना ग, आज कुणी यायचं राहिलं नाही. भाऊबंद आले, नातेवाईक आले, आप्तेष्ट आले, सगळे आले, सोयरे आले, आई परी पाहुणे आले ग आई, आज सगळे आले. पण आई तू एकटी आज आमच्यामध्ये नाहीयेस ग, ही सगळ्यात मोठी उणीव आहे. कारण आई कुठे गेली? सोडून गेली आई वनवासाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला, ओ आई कशाला सोडून गेली सग स्वर्गाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला. एकदा का आपली आई गेली महिला मंडळ, माहेरातली बाई गेली असं म्हणतात का, ज्या दिवशी माहेरातली बाई गेली त्या दिवसापासून कधी कधी त्या मुलींना वाटतं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपलं माहेर संपलं. याला कारण आहे, माहेरामध्ये वाट पाहणारी, आपल्या आवडीचा स्वयंपाक करणारी आपली आई आहे. आणि ज्या दिवशी आपली आई गेली, आई गेल्यानंतर कुणाची आत्या, कुणाची काकी, कुणाची मामी, महिला मंडळ, कुणाची मावशी, अहो कुणालाही आई म्हणून हाक मारा हो, आपल्या आईची सर जीवनामध्ये कधीच कुणाला येणार नाही. महिला मंडळ कधीच कुणाला येत नाही. तिचं नाव म्हणजे जगामध्ये आई. कुणाची आत्या, कुणाची काकी, कुणाची मामी ग आई विना जगामध्ये कोणीच नाही ग. कुणाची आत्या कुणाची काकी कुणाची मामी ग आई विना जगामध्ये कोणीच नाही ग. सोडून गेली आई वनवासाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला. आ, आई कशाला सोडून गेली सग स्वर्गाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला. याच्याही पुढे जाऊन सांगते, बारकाय नाही का? जगातला श्रीमंत कोण आहे, जगातला गरीब कोण आहे सांगा बरं. कोण आहे जगातला श्रीमंत? राहिला बंगला, फिरायला चार चाकी गाडी, सेवेला नोकर चाकर, तो या जगातला श्रीमंत आहे असं आपण म्हणतो. पण माझ्या दृष्टीने राहायला बंगला, फिरायला चार चाकी गाडी आणि सेवेला नोकर चाकर या जगातला श्रीमंत नाही. तर जगातला श्रीमंत तो आहे, जगातला खरा श्रीमंत तो आहे का ज्याच्या पाठीवर, ज्याच्या डोक्यावर आणि ज्याच्या घरामध्ये माय आणि बाप आहे आणि ज्याच्या डोक्यावर आई आणि बापाचा आशीर्वाद आहे त्याच्या इतका श्रीमंत या जगाच्या पाठीवर कोणीच नाही. आणि ज्याच्या जीवनातली आई गेली, ज्याच्या जीवनातली माई गेली, त्याला जीवनामध्ये काय म्हटलंय हो? काय म्हटलंय? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची माया जगाला कधीच कळली नाही, आईची माया जगाला कधीच कळली नाही. सोडून गेली आई वनवासाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला. ओ आई कशाला सोडून गेली सग स्वर्गाला, ओ कोण वागविल तुझ्या या बाळाला, तुझ्या या बाळाला, तुझ्या या बाळाला. कळतंय का? स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकार. ज्याचे मायबाप हयात आहेत त्याच्या इतकं श्रीमंत या जगाच्या पाठीवर कोणी नाही. आणि ज्याच्या जीवनातली माय गेली त्याला जीवनामध्ये भिकारी म्हटलंय. स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकारी.